मान्सूनच्या पावसाची दमदार हजेरी सुरू असल्याने कोकण घाटमाथ्यावर मुसळधार पाऊस कोसळतोय. आज अठ्ठावीस मे रोजी कोकण आणि पूर्व विदर्भात जोरदार पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा देण्यात आलाय. तर घाटमाथ्यावर जोरदार सरींची शक्यता असल्याने तसंच मराठवाडा आणि विदर्भात विजांसह पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय. बंगालच्या उपसागरात ओडिसाच्या किनाऱ्यालगत कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं असून उत्तरेकडे सरकताना या प्रणालीची तीव्रता वाढणार आहे. विदर्भ आणि छत्तीसगड परिसरावर चक्राकार वारे वाहत आहेत. छत्तीसगडपासून आग्नेय राजस्थानपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. नैऋत्य मोसमी वाऱ्यांनी वेगाने चाल करत सोमवारी म्हणजे सव्वीस मे रोजी मुंबई, पुणे, सोलापूर, धाराशिवपर्यंत धाव घेतली. मंगळवारी म्हणजेच काल अठ्ठावीस मे रोजी मान्सूनने प्रगती केली नाही. वाटचालीस पोषक हवामान असल्याने दोन दिवसात महाराष्ट्र, कर्नाटकचा उर्वरित भाग, तेलंगणा, आंध्र प्रदेशचा आणखी काही भाग तसंच सिक्कीम, पश्चिम बंगालच्या हिमालयाकडील भागात मान्सून दाखल होण्याची शक्यता आहे. आज अठ्ठावीस मे रोजी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा जिल्ह्यांचा घाटमाथा तसंच विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा देण्यात आलाय. ठाणे, मुंबईसह पुणे, कोल्हापूर जिल्ह्याचा घाटमाथा, हिंगोली, नांदेड जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता असल्याने तसंच उर्वरित राज्यात वादळी पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय.